गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्या उपस्थितीमध्ये आमसरी येथे कृषी दिन कार्यक्रम संपन्न. आज दिनांक एक जुलै दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त सिल्लोड तालुक्यातील आमसरी येथे कृषी दिन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी श्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून त्यांना वंदना करण्यात आली. तसेच गट विकास अधिकारी पंचायत समिती सिल्लोड रत्नाकर पगार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. गट विकास अधिकारी यांनी शेतकऱ्यांना उत्पन्न वाढ कशी होईल, शासनाच्या विविध विभागातील योजनांचा लाभ शेतकऱ्यांना घ्यावे, शेतीला पूरक जोडधंदा करावे, शेतीची गुणवत्ता टिकवून राहण्यासाठी सेंद्रिय पद्धतीने शेती अवलंबून करावे, तसेच पोकरा योजना किंवा मनरेगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पाणी जिरवा पाणी अडवाचे नियोजन करावे असे आवाहन केले. ग्रामीण भागातील शेतकरी आधुनिक प्रकारची शेती करून जास्तीत जास्त पिके घेऊन कसे प्रगतशील होईल, त्याचे उत्पन्न कसे वाढेल यावर भर द्यावे असे प्रतिपादन यावेळेस गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी केले.
विकास होईल. एक जरी कुटुंब आपल्या गावातलं मागे राहिलं तरी गावाचा विकास होणार नाही. म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं तर आपला विकास करायचा आहे. अजून आज तर माझी पहिली भेट आहे. मी ह्या गावाला साधारणतः दर पंधरा दिवसांनी येणार आहे. पंधरा दिवसांनी येणार, भेट देणार आणि काय काय करता येईल आपल्याला ते आपल्याला नियोजन करावं लागेल. मग याच्यामध्ये मात्र कोणी, माझं स्पष्ट म्हणणं आहे, हे वेदावे करायचे नाही, याच्याच गल्लीत काम घ्या त्याच्या गल्लीत काम घेऊ नका, असं काही होणार नाही. नियम सगळ्यांना सारखा राहील. ह्या पद्धतीने आपण काम केलं तर आपल्या गावाचा विकास होईल. तुमचं इतकं सुंदर गाव आहे, फार योजनांमध्ये तुम्ही बक्षिसं घेऊ शकता. या बाजूला पाटोदा गाव आहे, त्याच्या त्या गावात आणि याच्यात काय फरक आहे माणसाचा? त्याच्यात तीन तीन डोळ्याचे माणसं आहेत का? तिथं विचार केला, बाकी काय? फक्त त्या माणसांनी अंगीकारावे, घाण रस्त्यावर टाकायची नाही, एवढंच. आपणही तेच करतो. अतिशय सुंदर, त्या गावापेक्षा सुंदर गाव आपण बनवू शकतो. हे केव्हा? जर तुम्ही सर्व लोकांनी तुमच्या मनाची खूणगाठ बांधली तर. त्याच्यातला एकही माणूस खराब निघाला तर ते काही होत नाही. म्हणजे बघा, आपण आंबे पिकवायला ठेवतो किंवा कांदे असतात, एखादा आंबा किंवा कांदा सडला की सगळ्यांना ते लावून टाकतात आणि मग ते सगळं खराब होऊन जातं. असं आपल्याला करायचंय. त्या पद्धतीने जर आपण आपल्या गावाचं करू शकणार असाल, म्हणजे तुम्ही मला ग्वाही देत असाल तर मी बऱ्यापैकी पळेल. मी जेव्हा दोन पावलं पुढे पळेल तेव्हा तुम्ही चार पावलं माझ्यापेक्षा पुढे पळाले पाहिजे, तर आपल्या गावाचा विकास होईल. आणि ह्या ज्या महिला आहेत, आता विषय झाला, या सगळ्या महिला, आता महिला तुमच्या गावची सरपंच आहे, महिलांना आपल्याला पुढे न्यावं लागेल की नाही?
त्यांना सुद्धा आपल्याला लखपती करायचं. आणि मग हे करत असताना तुमच्या गावामध्ये बचत गट केले असतील, आहे का बचत गट? मग माझी फार म्हणजे साधी आणि सोपी संकल्पना आहे, महिला बचत गटाच्या प्रत्येक महिलेच्या घरी एक गाय किंवा एक म्हैस असावी, त्यांचं दुधाचं उत्पन्न व्हावं. म्हणजे त्यांनी सांगितलं पूरक, काही महिलांनी कोंबड्या घ्याव्या, काही महिलांनी शेळ्या घ्याव्या. म्हणजे हा जर पूरक एकदम सोपा विषय आहे. शेळीला किती चारा लागतो? गाई म्हशीला लागेल निश्चित, शेळीला बरोबर आहे. शेळ्या पाळल्या, शेळ्यांच्या ज्या मेंढ्या येतात, मेंढी खत फार बरोबर आहे. आणि त्या शेळीचं मूत्र जरी आपण जमा केलं ते सुद्धा आपण वापरू शकतो ऑर्गॅनिक शेतीसाठी. म्हणजे ह्या गोष्टींपासून आपल्याला पार्ट सगळे मिळतात. आता यांनी ते कोणतं खत सांगितलं तुम्ही फवारणी मारायला, दशपर्णी, सगळे झाडे पाले आहेत तुमच्याकडे, काय ते पेस्टिसाईड आणायची गरज आहे? एकवीस दिवस ते भिजवायचं, त्याचं पेस्टिसाईड मारायचं आहे. म्हणजे आपल्याकडे आहे पण आपण ते विसरून जातो. आपल्याचकडे सगळं आपलं इथं सगळं जंगल म्हणजे परिसर आहे आणि आपल्याच वस्तू आपण विसरून जातो. त्या लोकांनी तयार केलेल्या आणतो, विकत आणतो, मग ती बाटली दाखवतो, मी ते मारलं. अरे बाबा, आपल्याच जवळ आहे, आपल्याच खिशातलं आपणच वापरायचं, त्याचं हे करायचं. या पद्धतीने तुम्ही करत असाल त्या तर मला तुम्ही ग्वाही देत असाल तर मी तुमच्या गावाला दर पंधरा दिवसाला शंभर टक्के येणार.